नमस्कार. आता सौमित्र आणि ऋषिकेशच्या प्लॅनचे ऐश्वर्या बारा वाजवते, त्यामुळे ऋषिकेश हा संपतला आणि त्याच्या माणसांना भेटतो आणि ती माणसं ऋषिकेशवर हल्ला करतात. आता ऋषिकेशसुद्धा त्यांना मारत असतो. आता ते ऋषिकेशच्या मागून येऊन डोक्यात बांबू घालतात. ऋषिकेश खाली पडतो तरीसुद्धा तो उठतो आणि संपतची गचंडी पकडतो आणि म्हणतो, बोल बोल, तुझा बॉस कोण आहे? तो म्हणतो, सौमित्र, सौमित्र वकील माझे बॉस आहेत. ते ऐकून आता ऋषिकेशला धक्का बसतो. आता तेवढ्यात तिथे सौमित्र येतो आणि ऋषिकेश सौमित्राच्या कानाखाली वाजवतो आणि म्हणतो, तू बॉस आहेस? अरे मला संपतने सांगितलं तू बॉस आहेस, तुझी हिंमत कशी झाली आपल्या नानांना किडनॅप करण्याची? ते ऐकून सौमित्राला धक्का बसतो. सौमित्र म्हणतो, दादा काही काय बोलतोस, तुझा काहीतरी गैरसमज होतोय. तेव्हा लगेच ऋषिकेश म्हणतो, अरे त्या संपतने मला स्वतः सांगितलं आहे, तो वकील आहे ना तोच बॉस आहे सौमित्र. तेव्हा लगेच सौमित्र म्हणतो, अरे तो खोटं बोलतोय आणि तू त्यावर विश्वास ठेवलास, पुरावा काय आहे, पुरावा आहे का तुझ्याकडे? आता इकडे जानकीला कळतं की तिच्या साडीला माती लागलेली असते, म्हणून ती ओळखून जाते की माझी ही साडी नक्कीच ऐश्वर्याने नेसून काहीतरी काळाकांडी केलेली आहे. आता मी सुद्धा तिची साडी नेसून तिचाच पर्दाफाश करणार. म्हणून ती सगुणाला सांगते तिची साडी आणायला आणि सगुणा तिची साडी घेऊन येते. आता जानकी ती साडी नेसते आणि ऐश्वर्यासारखी दिसते. ऐश्वर्याच्या लुकमध्ये तशीच ती सयाजीच्या घरी जाते आणि सगळं बोलून घेते आणि ते सगळं रेकॉर्ड करत असते. आता त्या रेकॉर्डिंगमध्ये स्पष्ट सगळं सयाजीचं बोलणं आलेलं असतं की बॉस हा मीच आहे, सयाजी विखे पाटील. पण आता सौमित्र आणि ऋषिकेशमध्ये आपण भांडणं लावून दिली आहे संपतच्या मुळे. संपतने ते काम केलं की दोघांच्यात भांडणं होतील आणि भाऊ भाऊ एकमेकांच्या जीवावर उठतील, पण खरा बॉस कोण आहे आपण आहोत हे कधी त्यांना कळणारच नाही. आता हे सगळं रेकॉर्डिंग जानकी आपल्या रेकॉर्ड डे ऑन करते मोबाईलमधलं आणि सगळं रेकॉर्ड करून घेते. सयाजीला वाटतं ही ऐश्वर्याच आहे, आपलं ऐशू बाळ आहे, म्हणून तो सगळं सत्य ओकतो. आता तिकडे ऋषिकेश आणि सौमित्र भांडत असतात. तिकडे ऐश्वर्याच्या गेटअपमध्ये जानकी तिथे येते आणि म्हणते, थांबा थांबा, तुम्ही कशाला भांडताय, खरा बॉस कोण आहे हे मला माहीत आहे, ऐका हे रेकॉर्डिंग. आणि जानकी ती रेकॉर्डिंग ऋषिकेश आणि सौमित्राला ऐकवते. आता खऱ्या बॉसचं नाव ऐकताच दोघांनाही मोठा धक्का बसतो. जानकी सांगते, सौमित्र भाऊजी, काल तुम्हाला चिठ्ठी द्यायला आलेली ती मी नव्हती तर ती ऐश्वर्या होती. माझी साडी नेसून तिने तुम्हाला ती चिठ्ठी दिली, तुमचा प्लॅन तिने बदलला. संपत तिचा माणूस आहे, तिच्या सांगण्यावरून तो सगळं करतोय आणि तुमच्या दोघांमध्ये तो भांडणं लावण्याचा प्रयत्न करतोय. हे सगळं त्याने ऐश्वर्याच्या सांगण्यावरून केलं आहे. आणि ऐश्वर्याने सयाजी विखे पाटलाला सांगितलं होतं आपल्या नानांना किडनॅप करायला आणि सयाजी विखे पाटलाने नानांना किडनॅप करून त्या महिपतच्या घरी ठेवलं होतं. ते ऐकून आता ऋषिकेश आणि सौमित्राला धक्का बसतो. मग तिने माझी साडी नेसून आपल्याला फसवलं ना, मग मी तिची साडी नेसून तिचाच पर्दाफाश केला आहे. मी आता ऐश्वर्या म्हणून सयाजीच्या घरी गेली आणि सगळं सत्य त्याच्याकडून वदवून घेतलं. हे बघा ते ऐका. आणि त्यांनी ते ऐकलेलं असतं. आणि सौमित्र म्हणतो, खरंच वहिनी तू खूप हुशार आहेस, खरंच तू ना, खरंच तू वकील व्हायला पाहिजे होतीस, कशी पुरावे शोधून काढतेस ग. तेव्हा आता जानकी म्हणते, सौमित्र भाऊजी कौतुक पुरे, आता आपण या ऐश्वर्या आणि सयाजीला चांगलाच धडा शिकवायचा. ऋषिकेश म्हणतो, धडा? आता त्या दोघांनाही आपण आता खडी फोडायला पाठवायचा, आपल्याकडे भक्कम पुरावा आहे. तर आता जानकी, ऋषिकेश आणि सौमित्र मिळून सयाजी आणि ऐश्वर्याची कशी वाट लावणार ते पाहणे कमालीचे ठरणार आहे. असेच मालिकांचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.